पश्चिम बंगालमधील kolkata शहरात एक घटना घडली आणि देश हादरून गेला. कोलकात्यातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणातून देशभरातून आता संताप व्यक्त केला जात आहे. याचेच पडसाद महाराष्ट्रातही उमटायला सुरुवात झाली आहे. आज राज्यात ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत. kolkata येथे झालेल्या बलात्कार प्रकरणी आज देशभरातील डॉक्टरांनी एक दिवसीय संप पुकारला आहे. याच अनुषंगाने भिवंडी तालुक्यातील दुगाड फाटा येथे होमिओपॅथी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी रास्ता रोको करून कोलकात्याच्या घटनेचा निषेध व्यक्त केला.
कोलकातामध्ये घडलेल्या हृदयदायक घटनेला आमचा निषेध आहे. न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा, न्याय हवा. Justice! We want justice! We want justice!
निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे.
कोलकातामध्ये घडलेल्या हृदयदारक घटनेला आमचा हा निषेध आहे. बलात्काराच्या विरोधात हा निषेध असून आम्ही इथे आज हा निषेध जाहीर केला आहे आमच्या साई होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या तर्फे आणि पूर्ण भारतभराकडून मागणी आहे की बलात्कारांना फाशी.
आमचा व्हिडिओ आवडल्यास संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.